नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. तर आज आपण श्री यंत्राबद्दल, श्रीयंत्र कसं असावं, काय करायचं, कशी पूजा करायची, कधी कुंकुमार्चन करायचं ते बघूया. तर सर्वप्रथम श्रीयंत्राला आपल्या राजा म्हटलं जातं. तर हे श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे त्या घरामध्ये कसलीच कमी राहत नाही आणि माता लक्ष्मीचा सदैव वास असतो. आपण असं म्हणतो की ज्या घरामध्ये विष्णू भगवानांचं आसन आहे, जिथं विष्णू भगवानांचं आसन आहे तिथं महालक्ष्मीला यावंच लागतं. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात छोटं का होईना श्रीयंत्र नक्की असावं. तर श्रीयंत्र घेताना तुम्ही एक दिंडोरी प्रणित केंद्रातून घ्या किंवा शीतलताई यूट्यूब त्यांच्याकडे पण श्रीयंत्र खूप छान आहे. श्रीयंत्र हे पूर्ण ब्रासमध्ये आहे आणि अखंड असावं श्रीयंत्र, पूर्ण अंक कोरून त्याचा आकार बनवून तर श्रीयंत्र तयार केले जाते. तर श्रीयंत्र पूर्ण ज्या घरामध्ये कुंकुमार्चन केले जाते, ज्या घरामध्ये श्रीयंत्राची पूजा विधिवत केली जाते त्या घरामध्ये धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. आपल्या पैशासंबंधीच्या सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्या घरामध्ये वातावरण पूर्ण पॉझिटिव्ह होते. आपल्या घरातील मुलांच्या बाबतीत अभ्यासाचे प्रॉब्लेम सर्व दूर होतात. त्यामुळे श्रीयंत्र घरामध्ये नक्की असावं. कारण की आजकाल बाजारामध्ये भरपूर प्रकारचे श्रीयंत्र असतात, काही डुप्लिकेट असतात, काही पोकळ असतात. पण ज्या ठिकाणी आपल्याला कोणी फसवणार नाही, ज्या ठिकाणी चांगले गॅरंटी श्रीयंत्र आहे त्याच ठिकाणून तुम्ही श्रीयंत्र घ्या. आणि श्रीयंत्राची अशी काही वेगळी पूजा काही नसते. आपण जसं की रोज आपली देवपूजा करतो किंवा आपली दर शुक्रवार मंगळवार महालक्ष्मीची पूजा करतो, तशीच श्रीयंत्राची पण पूजा करायची असते. आणि मंगळवार, शुक्रवार किंवा अष्टमी या दिवशी पण तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन केल्याने आपल्या घरातील सर्व समस्या, भांडण, तंटा, कटकटी सर्व मिटतात आणि आपल्या पैशासंबंधीचे मार्ग मोकळे होतात. तुम्ही जर नवीन श्रीयंत्र घेत असाल तर तुम्ही शुक्रवार, मंगळवार किंवा अष्टमी या दिवशी ते श्रीयंत्र घरामध्ये स्थापित करा आणि श्रीयंत्र आणल्यानंतर त्यावर पूर्ण पंचामृताने अभिषेक करा आणि त्यानंतर आपण एका ताटामध्ये घेऊन लाल आसनावर ठेवून त्यावर कुंकुमार्चन करायचं. तर कुंकुमार्चन चला आपण कसं करायचं ते बघूयात. तर कुंकुमार्चन करण्याआधी आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. तुपाचा दिवाशिवाय महालक्ष्मीला तुपाचा दिवा खूप प्रिय आहे, त्यामुळे पहिले तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा.
हे बघा, माझ्याकडचं हे श्रीयंत्र आहे, पूर्ण ब्रासमध्ये आहे आणि असं जाड पण खूप आहे. आणि हे बघा एवढं आहे. त्यावेळेस मी हे 2200ला घेतलं होतं. तर पूर्ण भरीव आहे. आणि श्रीयंत्राचे हे जे असतं ना, हे पूर्ण छान असं कोरीव काम केलेलं पाहिजे आणि हे टोक असं वरती पाहिजे, असं बसलेलं नसावं. तर श्रीयंत्राची ही जे असं सरळ रेषा असते ना, तर हे आपल्या साईडनी ठेवायचं. श्रीयंत्र ठेवताना उलट साईडनी ठेवू नका. तर हे बघा, हे बघा, ह्या बोटांनी असं कुंकुमार्चन करायचं आहे, ह्या अंगठा आणि हे बोट. हरि ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्ण रजतज्र रामचंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो महाव ताममा वेदो जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी यस्य हिरण्यविन्देय गामच्च पुरुषाणम् अश्वपूर्वारथ मंद्या हस्ती नाद प्रबोधिनीं श्रियं देवी मुपहवये श्रीमार्देवी जुषतां कासोस्मित हिरण्यप्राकारमन्द्रा ज्वलंती तृप्ता तर्पयन्तीं पद्मोसिता पद्मवर्मा तामिहोपहवये श्रियं चंद्रप्रभंसा यशंसा ज्वलंती श्रियलोके देवज्योष्ठामुदारं तपद्मिनी शरणे प्रपद्ये लक्ष्मी नच्चन्ता वारुणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पति स्तव वृक्षतो बिल्व तस्य फलानि तपसा नुन्दति मायान्तरायच्च बाह्य लक्ष्मी उपत्यौत्य महादेव सखा कीर्तिच्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं बुद्धि ददातु मे. शुक्तिपासमाला ज्येष्ठा लक्ष्मी नाशम्याहम् अभूतिंच समुच्चंच सर्वान् निर्णुद मे गृहात्. गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टा करीषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं. मनसा काममाकुचे वाचं सत्यं मशिमयि पशुना रूपमन्यस्य मयि श्रीश्रयतं यशा. कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दमं श्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपरजन्तु स्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे नीचं देवी मातरं श्रियं वासमे कुले. आद्राय कर्णीयष्टि सुवर्ण हेममालिनीं सूर्यहिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो महाव. आद्रा पुष्यकर्णी पुष्टिपिंगला पद्ममालिनीं चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो महाव. ताममाहवेदो जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्य हिरण्यविन्देय गावो दास्योश्वान विन्दे पुरुषानं यसूची प्रयतो भूत्वा जुहियादाजमन सूक्तवचदशं च श्रीकांत सततं जपेत. आता आपण फलश्रुती वाचणार आहोत. पद्यानने पद्मउरु पद्याशी पदसंभवे तस्मै भजसी पक्षाणि येन सौख्यमलभ्यहम्. अश्वदाये गोदाये धनदाये महाधन धनमे लभता देवी.
तर आपली श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आत्ताच झालं आहे. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्याने आपल्यांना धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात आणि आपल्यांना काही उद्योग व्यवसाय त्यामध्ये पण भरभराटी होते. त्यामुळे तुम्ही कुंकुमार्चन नक्कीच करत जा. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसुक्त किंवा महालक्ष्मी अष्टक किंवा दुर्गा सप्तशतीतील काही श्लोक त्याचा पण पाठ केला तरी चालतो, किंवा ही काहीच येत नसेल तर तुम्ही सरळ श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा पण मंत्र म्हणत म्हणत तुम्ही 11 वेळेस 108 वेळेस कुंकुमार्चन करू शकता. जर तुम्हाला रोज शक्य असेल तर रोज पण 11 वेळेस कुंकुमार्चन केले तरी चालते, किंवा तुम्हाला जर मंगळवार शुक्रवार वेळ असेल तर त्या दिवशी पण कुंकुमार्चन करा, किंवा अष्टमी पौर्णिमा असे काही देवीचे सण असतात त्या दिवशी पण कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन केल्याचे खूप फायदे आहे. आपल्या घरातील सर्व प्रॉब्लेम, सर्व अडचणी सर्व दूर होण्यास मदत होते आणि पैशासंबंधीचे सर्व प्रॉब्लेम दूर होतात. खरंच सांगते, मी आज बऱ्याच दिवसापासून बऱ्याच वर्षापासून मी कुंकुमार्चन करते. मला याचे खूप छान अनुभव आले आहे.
आणि तुम्हालासुद्धा असेच छान छान अनुभव येतील असं मला वाटतं. तर तुम्ही थोडी थोडी सुरुवात करत जा, थोडा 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 तरी 10 मिनटं वेळ देत जा, कुंकुमार्चन नक्की करा. त्यापासून काय फायदा होतो ते मला नक्की सांगा. जर आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचं आसन आहे तर तिथं महालक्ष्मीला यावंच लागतं. त्यामुळे श्रीयंत्र छोटं का होईना तुम्ही घरामध्ये घ्या आणि श्रीसूक्त संस्कृतमध्ये म्हणा, मराठीत म्हटल्यापेक्षा संस्कृतमध्ये पण खूप सोपं आहे. माझं तर पूर्ण तोंडीपाठ झालं आहे. मी दिवसभर पण चालतं माझं श्रीयंत्र. जेव्हा जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा मी श्रीसूक्तच असं आपोआप तोंडात येऊन लागतं, म्हणजे ते आपोआप पाठ झाल्यामुळे ना ते आपोआप तोंडात येतं माझ्या. तर श्रीसूक्त हे नुसतं श्रीसूक्त नसून तर ते वैदिक सूक्त असं म्हटलं जातं. शक्यतो कुंकुमार्चन करताना संध्याकाळीच करा. मी तर रोज संध्याकाळीच करते, कारण की मला देवपूजा करता करताच माझा 1 ते 1.5 तास निघून जातो. मग मला दुकानात जावं लागतं. मग मी संध्याकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान कुंकुमार्चन करते. तर कुंकुमार्चन केल्याने तर आपल्या घरामध्ये एक विलक्षण चैतन्य निर्माण होते. तर घरातील भांडण कटकटी संपून सगळे आनंदी आनंद होतात. घरातील सगळ्यांचे मन प्रसन्न होऊन जाते आणि आपल्या घरामध्ये झपाट्याने आपली घरची परिस्थिती सुधारते. कुंकुमार्चन करताना तुम्ही कुंकू हे शक्यतो हळदीचे बनवलेले असावे किंवा जिथं तीर्थक्षेत्री छान असा कुंकू भेटतं बिना केमिकलचं, ते पण कुंकू वापरू शकता. केमिकलचं कुंकू शक्यतो वापरणं टाळा, त्यामुळे घरातील वातावरण पण. कुंकुमार्चन करताना आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या नक्की घाला. इतर वेळेस ठीक आहे, पण कुंकुमार्चन करताना तर नक्कीच घाला. आणि साडी वेअर करा. साडी घातल्याने, साडी ही महालक्ष्मीचे सर्व जे शृंगार असतात ते शृंगार करूनच आपण कुंकुमार्चन केले पाहिजे. कुंकुमार्चन केले तर आपल्या घरातील इडापिडा निघून जाते आणि आपल्या घरामध्ये प्रसन्नतेचे वातावरण होते.
महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. महादेवाच्या कृपेने आणि आपल्या श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंद, शांती आणि समृद्धीने भरून जावोत हीच स्वामी.